हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सर्वांची लाडकी मैत्रीण Pooja Nagarhalli-Kulkarni. हो हो हो, मला माहिती आहे की तुम्ही तुमच्या कामात किती व्यस्त आहात ते, पण मला आज तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारायच्या आहेत. थोडासा वेळ तुम्ही माझ्यासाठी नक्कीच काढाल, हो की नाही? बरं, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर पटकन करा, म्हणजे माझे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. बरं, अत्तरकुपी हे चॅनल सुरू करण्यामागे माझा असा उद्देश होता की आजकाल वाचन, लेखन, साहित्याची ओळख याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. म्हणजे सगळ्यांना शॉर्टमध्ये पटकन काहीतरी हवं आहे. खूप वेळ एका जागी बसून पुस्तक वाचन करणे किंवा ऐकणे जमत नाही आणि ती सवयसुद्धा मोडलेली आहे. सोशल मीडियावर तासनतास स्क्रोल करत आपण बसू शकतो, पण काही चांगल्या गोष्टी वाचणं किंवा ऐकणं आपल्याला कंटाळवाणं वाटतं. आणि म्हणूनच साहित्याची गोडी पुन्हा लागण्यासाठी अत्तरकुपी चॅनल सुरू केलेलं आहे. तुम्हाला जास्त वेळ कंटाळवाणं वाटू नये म्हणून मी फक्त 5 ते 6 मिनिटांचा व्हिडिओ टाकत असते. इतका वेळ तर तुम्ही मला नक्कीच देऊ शकता. आणि मी बाकी लेखक कवींच्या रचनासुद्धा यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून ऐकवत आहे. ते तर फक्त एकच मिनिटाचे असतात. पु. ल. देशपांडे, वपू काळे, कुसुमाग्रज, सुरेश भट, मंगेश पाडगावकर अशा अनेक थोर साहित्यकारांचे साहित्य मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. पण तुमचीसुद्धा साथ महत्त्वाची आहे की नाही? तुम्ही तुमची कामं करतसुद्धा हे ऐकू शकता. अगदी सगळी कामं सोडून बसावं असंही काही नाही. चांगल्या सवयी लावण्यासाठी कष्ट घ्यावेच लागतात. मनाला थोडी मुरड घालावीच लागते, बरोबर ना? साहित्याची गोडी प्रत्येकाला लागावी यासाठी तुम्ही हे व्हिडिओ शक्य तितक्या लोकांपर्यंत पोहोचवायला हवेत, शेअर करायला हवेत. तुम्ही मला सजेशनसुद्धा देऊ शकता, अभिप्राय देऊ शकता. मी ते अंमलात आणण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि तुमच्याकडेही असे छान किस्से, लेख किंवा कथा असतील आणि त्या मी सादर कराव्यात अशी इच्छा असेल तर तुम्ही मला ते पाठवू शकता. मी माझा ईमेल ID खाली देत आहे. तुमच्या प्रतिक्रियेने मला अजून छान काम करण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे प्रतिक्रिया आवर्जून देत जा.
मी राहते तिथे आसपास खूप साऱ्या कंपन्या आहेत. दिवसभर खूप आवाज येत असतात. त्यामुळे मला दिवसा माझा आवाज रेकॉर्ड करता येत नाही. एकतर रात्री जागून किंवा सकाळी लवकर उठून मी रेकॉर्ड करत असते. तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. कठीण असलं तरी हार न मानता त्यातून मार्ग शोधत मी काम करत आहे. तुम्हीसुद्धा मला या प्रवासात सोबत करत आहात, प्रोत्साहन देत आहात, त्यासाठी मनापासून आभार. चला तर भेटूया एका छानशा सादरीकरणासोबत. येते, काळजी घ्या हं.